नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबा वडी बनवणार आहोत किंवा आमपोळी. त्यासाठी मी हे आंबे घेतलेले आहेत, चांगले तयार झालेले. आता आपण हे कापून त्याचा गर काढून घेऊया. मी आता हा गर काढून घेतलेला आहे. आता आपण हा सर्व मिक्सरला लावून घेऊया. आता मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये आंब्याचा गर टाकणार आहोत. आणि आता आपला आंबा किती आंबट आहे, गोड आहे त्याप्रमाणे साखर टाका. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. आता आंबे सगळ्यांकडेच तयार झाले असतात. आता मस्त वर्षभर टिकण्यासाठी आपण आंबा वडी, आमरस पोळी, रसपोळी तुमच्याकडे जसं म्हणतात तसं असे आपण बनवणार आहोत. म्हणजे आंबे संपले, आंब्यांचा सीझन, की मग आपल्याला रसपोळी खाता येईल किंवा आंबा वडी खाता येईल. एक तीन चार मिनिट असंच चांगलं गरम करू देणार आहोत आपण. मी आता छोट चिमूटभर मीठ टाकते. आपली आमपोळी वर्षभर टिकणार टिकवायची आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलं त्याच्यात. आपली साखर चांगली वितळलेली आहे. तीन चार मिनिट झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, एक अर्धा चमचा. आणि हे सगळीकडे पसरवणार आहोत, म्हणजे आपली आमपोळी चिकटणार नाही ताटाला. आपण ही आता उन्हात सुकत लावणार आहोत. ह्याच्यामध्ये टाकून तेल जास्त पण टाकू नका, नाहीतर मग त्या रसपोळीला वास येतो तेलाचा. आता आपण रस टाकणार आहोत. हा रस आमरस जास्त पण गरम करायची गरज नाही, कारण आपण उन्हात सुकत लावणार आहोत दोन दिवस. सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करा.
आता आपण हे ताट उन्हात ठेवणार आहोत दोन दिवस. मी आता ही एक दिवस उन्हात ठेवलेली, आता आपल्याला ही उलटी ठेवायची आहे. हे साईडचे एजेस थोडे थोडे सावकाश सावकाश असे मोकळे करून घ्या. अलगद अशी काढा म्हणजे तुटणार नाही. आता आपल्याला ही साईड सुकवायची आहे, त्याच्यामुळे आता पुन्हा एक दिवस उन्हात ठेवूया. चला आपण आता दुसऱ्या दिवशी ही उलटलेली, आता ही बघा ही साईड पण चांगली सुकलेली आहे. आता आपण तिचे तुकडे करूया छोटे छोटे. साईडचे थोडे कट करते. आंब्यांचा सीझन संपला की मग आंबे खायला मिळत नाही, मग त्यासाठी ही अशी आंबा वडी बनवली की जेव्हा पाहिजे तेव्हा खाता येते आणि ही चांगली वर्षभर टिकते. तर असे कट करणार आहोत. तुम्हाला जसे आकार हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कट करा. हे पहा किती छान तयार झाले. तर ही आपली आंबा वडी तयार झालेली आहे. ही आंबा वडी आपली वर्षभर टिकते. आता ही तुम्ही चांगली एका स्वच्छ बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवली तरी काहीच खराब होत नाही. तर आपली ही साधी सोपी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.